नमस्कार. ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्स या तीन इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. ह्या विश्लेषणामुळे आपल्याला ह्या तीन इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये पुढील आठवड्यात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस केला जाऊ शकतो, चालू असलेला ट्रेंड असा चालू राहिला तर कोणती टार्गेट्स बघायला मिळू शकतात, जर रिव्हर्सल येणार असेल तर ते कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, यासारख्या अनेक विषयांचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या ShareMarket मराठीच्या ॲपविषयी थोडक्यात माहिती. ShareMarket मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. तुम्ही हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर तुम्ही हे ॲप अजूनही डाउनलोड करून इन्स्टॉल केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की ShareMarket मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. या सर्व्हिसेसमध्ये ShareMarket मराठीचे फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. जर तुम्हाला ShareMarket मराठीच्या हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच कमेंट सेक्शनमध्ये जी पहिली कमेंट आहे, ज्याला आपण पिन कमेंट म्हणतो, त्यामध्ये दिलेले आहेत. तुम्ही तिथे जाऊन हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज शुक्रवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि पुढील आठवड्यात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी 50चा 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममधला चार्ट ओपन केलाय. आपण बघू शकता मी तुम्हाला मागच्या काही दिवसापासून ह्या सर्व लेव्हल देतोय आणि ह्या लेव्हल देत असतानाच मी तुम्हाला काही गोष्टी सांगितलेल्या होत्या. उदाहरणार्थ तुम्हाला माहिती आहे की ह्या ज्या लेव्हल होत्या ह्या लॉंग टर्मच्या किंवा मीडियम टर्मच्या असं म्हणू शकतो आणि ह्या ज्या आपल्याला फेंट लेव्हल दिसत आहेत ह्या शॉर्ट टर्मच्या लेव्हल होत्या. आणि मी सांगितलं होतं की शॉर्ट टर्ममध्ये ही तीन फायनल टार्गेट आहेत आणि ह्याच्यानंतर मार्केटमध्ये आपल्याला रिव्हर्सल बघायला मिळू शकतं, एक बाउन्स येऊ शकतो.
आपण काल जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये सांगितलं होतं ह्या दोन लेवल जवळ असल्यामुळे कदाचित ह्या लेवललाच कुठेतरी सपोर्ट घेतला जाईल. पण आज काय झालं, आज गॅप डाऊन ओपन झालं. आता आपल्याला माहिती आहे की कोणतीही लेवल असेल किंवा रेंज असेल, जर किंमत त्याच्या वर असेल तर ती सपोर्ट म्हणून काम करते, किंमत त्याच्या खाली गेली की रेझिस्टन्स म्हणून काम करते. आज काय झालं, गॅप डाऊन ओपन झालं, वर जायचा प्रयत्न झाला, ह्या लेवलपाशी आलं आणि तिथून रेझिस्टन्स घेतला. आणि तुम्ही बघू शकता पहिल्या 15 मिनिटातच आपण खालच्या बाजूचं फायनल टार्गेट, जे शॉर्ट टर्मचं फायनल टार्गेट होतं 25,350 पर्यंत पोहोचलो. त्यानंतर काय झालं, त्यानंतर तुम्ही जर बघितलं तर इथे तर पोहोचलोच, ह्या 15 मिनिटानंतर पुढचं जवळजवळ एक तास, म्हणजे आपण असं म्हणू शकतो पहिली 15 मिनिटं झाल्यानंतरचा एक तास आपण ह्या लेवलच्या आसपासच मुवमेंट करताना निफ्टीला बघितलेलं आहे. म्हणजे ह्या लेवलला एवढं महत्त्व काय आहे हे मी पुन्हा पुन्हा सांगतोय. ह्या लेवल मी कुठनं तरी तुम्हाला सपोर्ट रेझिस्टन्स म्हणून काढून दिलेल्या नाहीत, तर ह्या ॲस्ट्रोनुसार निघालेल्या लेवल्स आहेत. त्यामुळे ह्या लेवलला मार्केट रिस्पेक्ट करण्याची शक्यता खूपच जास्त असते. जे सदस्य नियमित व्हिडिओ बघतायत त्यांना लक्षात आलं असेल की ज्या पद्धतीनं आपण सांगतोय, ज्या पद्धतीनं ह्या लेवल निघतायत त्या लेवलला मार्केट बऱ्यापैकी म्हणजे जवळजवळ 90 to 95% आपल्याला रिस्पेक्ट करताना बघायला मिळतं. आता इथून पुढे काय झालं, ह्या जवळ इथे बराच काळ थांबल्यानंतर आपल्याला हा बाउन्स बघायला मिळाला, जो मी मागचे 2 दिवस सांगतोय की आता ह्या एरियामध्ये आल्यानंतर, म्हणजे हा जो एरिया आपल्याला इथे दिसतोय हा एरियामध्ये आल्यानंतर, कारण हा फायनल झोन आहे, जे काय सेलिंग आहे त्याचा फायनल झोन आहे, आता एक बाउन्स अपेक्षित आहे हे मी तुम्हाला सांगतोय. आता कदाचित तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की ठीक आहे सर, तुम्ही इथे सांगितलं की इथपर्यंत येऊ शकतो, कदाचित इथपर्यंत येऊ शकतो, ह्या लेवलला टच झाल्यानंतर बाउन्स येऊ शकतो, एक्झॅक्टली कुठनं बाउन्स येणार, बरोबर, कुठे त्याच्यामध्ये एंट्री घ्यायची असते, कुठे आपल्याला त्याच्यामध्ये टार्गेट ठेवायचं असतं, कुठे स्टॉप लॉस, हे जर तुम्हाला सगळं विस्तृतपणे शिकायचं असेल, या ॲस्ट्रो लेवलचा प्रॅक्टिकल वापर करायला शिकायचं असेल तर मग त्याच्यासाठी तुम्हाला आत्मा कोर्सला प्रवेश घ्यावा लागेल. तर तिथे मी तुम्हाला ह्या सर्व गोष्टी अगदी बारकाईनं शिकवणार आहे की कशा पद्धतीनं आपण ह्या सर्व गोष्टी आधीच वेल इन ॲडव्हान्स समजून घेऊ शकतो. तर आता इथे काय झालंय, इथे बाउन्स आला. बाउन्स आल्यानंतर जसं हे होतं ह्या लेवलच्या आसपास आल्यानंतर तुम्ही बघू शकता इथेही बरोबर 1 तास आपल्याला ह्या झोनला रिस्पेक्ट केला आणि त्यानंतर काय झालं, त्यानंतर त्याचा ब्रेकआउट दिला. ब्रेकआउट दिल्यानंतर वर जायचा प्रयत्न झाला, परत खाली येताना आता लक्षात घ्या सुरुवातीचा काळ हा रेझिस्टन्स म्हणून हा एरियानं काम केलं, ब्रेकआउट दिल्यानंतर हा इथून पुढचा जो एरिया आहे हा सपोर्ट म्हणून आपल्याला काम करताना बघायला मिळालाय. आता काय होऊ शकतं, आता इथून पुढे त्याच्यासाठी आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत की स्पेसिफिकली सोमवारी काय होईल, बरोबर. पण इथे तुम्हाला आता काय दिसतंय, इथे तुम्हाला दोन शक्यता दिसतायत, तेवढंच आपण बघूया आणि बाकीचं डिटेल विश्लेषण जे आहे ते सोमवारी करूया. तर आता इथून वर जाताना दिसतंय. आता ह्याच्यामध्ये एम पॅटर्न पण तयार होऊ शकतो, डब्ल्यू पॅटर्न पण तयार होऊ शकतो. एम पॅटर्न कसा, तर हे इथे 510 पर्यंत जरी आपल्याला वर जाताना दिसत असलं तरी क्लोजिंग जे आहे ते 25,492 ला झालेलं आहे, म्हणजे क्लोजिंग खालीच कुठेतरी इथे झालंय. जर समजा सोमवारी ओपनिंग नंतर खाली यायला लागलं आणि हा जो सपोर्ट एरिया आहे हा जर ब्रेक केला तर इथे एम पॅटर्नचा सुद्धा ब्रेकआउट होईल आणि मग आपल्याला एक सेलिंग बघायला मिळू शकतं. आणि जर समजा इथूनच वर जायला लागलं तर आपल्याला काय होईल, हे सेलिंग आलं होतं, इथून वर गेलं, परत इथे आलं आणि इथून वर जायला लागलं, आपल्याला एक डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट सुद्धा इथे बघायला मिळू शकतो. म्हणजे आता सोमवारच्या दृष्टीनं जर तुम्ही विचार करत असाल तर सोमवारच्या दृष्टिकोनातनं आपल्याला हा एरिया जो आहे आणि वरच्या बाजूला ही लेवल जी आहे ह्या दोन एरियापैकी कोणत्या दिशेनं ब्रेकआउट येतंय. जर वरच्या दिशेनं ब्रेकआउट आलं तर आणखीन थोडी तेजी आपल्याला बघायला मिळू शकते, जर खालच्या बाजूनं ब्रेकआउट आलं तर पुन्हा एकदा आणखीन सेलिंग येताना दिसू शकतं. तर अशा प्रकारचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला इम्पॉर्टंट लेवल कोणते असतील, आता ह्या सर्व लेवल ज्या आपण इथे काढल्या आहेत ह्या सर्व लेवलचं महत्त्व आता संपलेलं आहे, बरोबर. आता आपण सोमवारसाठी जे विश्लेषण करणार आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला काही नवीन लेवल सुद्धा देऊ शकेन, तर त्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहेत. तर आता इथे कशा प्रकारे हा बाउन्स आला, आपण हा बाउन्स आधीच प्रेडिक्ट केलेला होता की असा येऊ शकतो आणि बरोबर आपण दिलेल्या फायनल लेवल पाशीच सपोर्ट घेऊन आलाय. तर ह्या गोष्टी आपण इथे लक्षात घेतल्या आहेत. आता हे झालं आज काय झालं, आता आपण थोडंसं विश्लेषण करणार आहोत वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये. तर आधी वीकली टाइम फ्रेममध्ये आपण चार्ट ओपन करूया. वीकली टाइम फ्रेममध्ये जर आपण चार्ट ओपन केला तर आपल्याला काय दिसतंय, आपल्याला मी जसं तुम्हाला मागच्या आठवड्यामध्ये सुद्धा वीकली अनालिसिसमध्ये सांगितलं होतं की आपण ही जर लेवल अशी बघितली एक्सटेंड करून तर तुमच्या लक्षात काय आलं होतं की इथे आपल्याला त्याच्या पूर्वी इथे डब्ल्यू पॅटर्न बनला होता आणि ह्या डब्ल्यू पॅटर्नचं ब्रेकआउट सुद्धा आलं होतं. मात्र हा जो वरच्या बाजूला इथे दोन आठवडे आपल्याला टिकलं, हे दोन्ही आठवड्यामध्ये ज्या काही कॅन्डल तयार झाल्या आहेत, चार्ट पॅटर्न जे तयार झालेत हे आपल्याला निगेटिव्ह पॅटर्न होते. त्यामुळे हा जो ब्रेकआउट दिला हा ब्रेकआउट कदाचित फॉल्स ठरण्याची शक्यता होती आणि तसंच आत्ता तरी घडताना दिसतंय, आपल्याला किंमत इथून खाली येताना दिसते. म्हणजे हा जो आपल्याला एक रेझिस्टन्स झोन होता त्या रेझिस्टन्स झोनच्या वर आपल्याला टिकली नाही किंमत आणि खाली येताना दिसते. येणाऱ्या काळात काय होईल, पुढच्या आठवड्यामध्ये आणखीन चित्र स्पष्ट होईल. आपण स्टेप बाय स्टेप याचं विश्लेषण सुद्धा करणार आहोत. पण आता नक्की काय होऊ शकतं हे तुम्हाला इथे लक्षात आलं. मागचे दोन आठवडे मी तुम्हाला सांगत होतो की ज्या पद्धतीनं मागच्या आठवड्यात सुद्धा सांगितलं होतं की ह्या दोन कॅन्डल बनल्यात, खाली जाण्याची शक्यता जास्त आहे आणि त्या पद्धतीनं ह्या आठवड्यात आपल्याला सेलिंग बघायला मिळालं. आता हे थोडंसं क्लोजिंग वर जे आलंय ना, याचं कारण आज आपल्याला थोडासा बाउन्स बघायला मिळालाय, अन्यथा आपण ह्या लेवलपर्यंत खाली आलेलो होतो, हे तुम्हाला आता इथे चार्टवरनं स्पष्ट दिसतंय. तर ज्या पद्धतीनं मागच्या आठवड्यात आपण सांगितलं होतं त्याच प्रकारे या आठवड्यात आपल्याला मुवमेंट होताना बघायला मिळाली. आता डेली टाइम फ्रेमवर जाऊन आपण चेक करूया. डेली टाइम फ्रेमवर सुद्धा मी तुम्हाला अगदी बरेच दिवसांपासून सांगत होतो की आता एम पॅटर्न इथे होण्याची शक्यता आहे. इथे ह्या टॉपला एम पॅटर्न होऊ शकतो. हे एक दोन दिवस झाल्यावर सुद्धा मी सांगत होतो कदाचित आता इथनं खाली येऊ शकतं, ह्या लेवलपर्यंत येऊ शकतं, ह्या लेवलला आल्यानंतर ते ब्रेकआउट होऊ शकतं आणि 1:1 टार्गेट आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतं. आता काय होईल, सगळ्या लेवल येतील, पण तरी सुद्धा मी तुम्हाला दाखवतो की <clears throat> 1:1 target आपल्याला आलंय का. शॉर्ट पोझिशनचं हे घेतोय, इथे मी हे करतो, सगळ्या लेवल्स येतील पण आपल्याला इथे क्लिअर कट दिसू शकेल. तुम्ही पण असं लावून चेक करा की आपल्याला 1:1 टार्गेट आलंय का. तर तुम्हाला इथे दिसतंय बघा, रिस्क रिवॉर्ड रेशो 1:1 टार्गेट आलेला आहे. जेव्हा एम पॅटर्न बनतो, आता मी काय करतो, हा एम पॅटर्न इथला काढून टाकतो कारण ह्या आपल्या सगळ्या लेवलमुळे त्याच्यामध्ये व्यवस्थित दिसत नाहीये. मी तुम्हाला इथे काढून दाखवतो की कशा प्रकारे मुवमेंट होते. जेव्हा आपल्याला असा टॉपला एम पॅटर्न बनतो आणि जेव्हा मी सांगतो प्रत्येक एम पॅटर्नला असं होणार नाही, जेव्हा मी तुम्हाला सांगितलेलं असतं की हा एम पॅटर्न बनू शकतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक चांगली मुवमेंट बघायला मिळू शकते, तर त्यावेळेला काय करायचं, आपण एम पॅटर्नचं ब्रेकआउट कधी झालं असं म्हणतो, जेव्हा ह्या लेवलच्या किंमत खाली जाते, बरोबर, ह्या लेवलच्या खाली जाते, इथून खाली जात असताना आपण एम पॅटर्नचं ब्रेकआउट झालं असं म्हणतो. पहिला हाय वर पाहिजे, दुसरा हाय थोडा खाली पाहिजे आणि एम पॅटर्नचं ब्रेकआउट झालं. आता ह्याच्यामध्ये टार्गेट कसं ठेवतो, काही सदस्य नवीन असतील, पहिल्यांदा व्हिडिओ बघत असतील तर त्यांच्यासाठी सांगतो, आपल्याला ही लेवल जी आहे ही रेफरन्स लेवल आहे. आपला स्टॉप लॉस कुठे असणार, हा जो आपल्याला हाय आहे ह्याच्या थोडासा वर, बरोबर. आपण टेक्निकली ते सगळ्या गोष्टी करतो, पण इथे समजताना काय करायचं आपल्याला, इथून इतकं आपल्याला स्टॉप लॉस आहे, मग तिथून ते जी उंची आहे तेवढीच उंची आपल्याला खालच्या बाजूला मोजायची आणि आपल्याला 1:1चं टार्गेट मग बघायला मिळतं. आणि असं ज्या वेळेला टॉपला आपल्याला सांगितलेला एम पॅटर्न असतो त्यावेळेला 1:1 टार्गेट येण्याची शक्यता सुद्धा थोडीशी जास्त असते आणि ह्या वेळेला सुद्धा तसं झालेलं आपल्याला बघायला मिळते. मी तुम्हाला दाखवतो ते हे कसं करायचं. मी आता या सर्व लेवल्स काढून टाकतोय.
ओके ओके, आता मला इथे काय करायचंय, 1:1 कसं चेक करणार, तर त्याच्यासाठी मी इथे दाखवतोय. मला शॉर्ट पोझिशन घ्यायची होती एम पॅटर्नसाठी, मी इथे क्लिक केलं, बरोबर. त्यानंतर आपल्याला हा जो हाय आहे तो बरोबर इथे नेऊन टॉपला हे केला आणि 1:1 इथे बघायचा. हा 0.93% आहे, म्हणजे 0.93 आहे. आपण आणखीन खाली जाऊया इथे, येस, आपल्याला लक्षात येईल ह्या ठिकाणी पोहोचल्यानंतर 1:1 टार्गेट येतं. तसं तुम्ही इथे जर मार्क केलं ह्या लेवलला आणि हा जर स्टॉप लॉस ठेवलात तर तुमचं 1:1 बरोबर इथे आलेलं आहे. तर असं लक्षात येईल की इथे सुद्धा आपल्याला 1:1 टार्गेट आलंय. हे मी मुद्दाम इथे व्यवस्थित समजून सांगण्याचा प्रयत्न केला, याचं कारण बऱ्याच जण नवीन असतात, पूर्वी सांगितलेल्या कन्सेप्ट माहीत नसतात, अनेक जण नियमित व्हिडिओ बघत नाहीत आणि मग त्यांचं कन्फ्युजन होतं आणि ते म्हणतात की सर तुम्ही कन्फ्युजन करता. ॲक्च्युली ते व्हिडिओ स्वतः नीट बघत नाहीत आणि त्यामुळे त्यांचं कन्फ्युजन होतं. मी कितीतरी वेळा स्पष्टपणे हे सांगितलेलं आहे की अशा प्रकारे एम पॅटर्न बनल्यानंतर 1:1 टार्गेट कशा प्रकारे बघायचं असतं आणि त्या एम पॅटर्नची सगळी वैशिष्ट्ये सुद्धा अनेक वेळा सांगितलेली आहेत की पहिला हाय वर पाहिजे वगैरे. आता त्याच त्याच गोष्टी मी परत सांगत नाही, कारण ज्यांना माहिती आहे त्यांना ते जास्त कंटाळवाणं होऊ शकेल. तर आता काय झालंय, बऱ्यापैकी 1:1 टार्गेट आलंय आणि म्हणून आपल्याला हा बाउन्स आता इथे बघायला मिळतोय. अर्थात 1:1 टार्गेट बरोबर आजच का आलं, त्यानंतर आजच हा बाउन्स का बघायला मिळाला, तर ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ना ह्या आपण काय करू शकतो, थोडंसं ॲस्ट्रॉलॉजिकली प्रेडिक्ट करण्याचा प्रयत्न करू शकतो आणि तेच आपण कोर्समध्ये देखील शिकवतो. आता काय होईल, आता हा जो बाउन्स आहे हा कदाचित थोडासा वर जाईल आणि थोडासा खाली पण येईल, अशी सुद्धा आपल्याला शक्यता याच्यामध्ये नाकारता येत नाही. तर त्यामुळे एक गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवायची आहे की जर इथून खाली यायला लागलं, थोडासा वर गेला आणि खाली यायला लागलं तर आणखीन एकदा सेलिंग सुद्धा होऊ शकतं. तर हे झालं निफ्टी 50चं वीकली आणि डेली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. तर बँक निफ्टीचा चार्ट आता 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर इथे मी ओपन केलाय. बँक निफ्टीमध्ये खूप चांगली आपल्याला वरच्या दिशेनं मुवमेंट बघायला मिळाली आहे. बँक निफ्टीमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं, आठवत असेल तर शॉर्ट टर्ममध्ये ही 3 फायनल टार्गेट आहेत. ओके, मीडियम टर्मची टार्गेट दिलेली होती, त्यानंतर आपण मेक ऑर ब्रेक लेवल सांगितलेली होती. काय झालं बघा, मेक ऑर ब्रेक लेवलला आज पहिल्यांदा ब्रेकआउट दिलं. ओके, ही लेवल मी मागचा जवळजवळ आठवडा सांगतोय की मेक ऑर ब्रेक लेवल आहे. आठवडा नाही पण एक 4 दिवस तरी मी नक्की सांगतोय की ही मेक ऑर ब्रेक लेवल आहे आणि त्याच्या खाली जर टिकलं तर मग आणखीन सेलिंग येईल. पण आज काय झालं बघा, ज्या कॅन्डलनं ती लेवल ब्रेक केली त्याचा लो मोडला नाही आणि आपला नियमच आहे कोणतीही लेवल ब्रेक झाली, खालच्या बाजूने ही लेवल ब्रेक झाली असं आपण कधी म्हणणार. आता उदाहरण म्हणून मी ही लेवल दाखवतोय, मेक ऑर ब्रेकसाठी ही लेवल सांगितली होती जी डार्क दाखवली आहे.
तर समजा उदाहरणासाठी दाखवतो ही लेवल, ही ब्रेक झाली असं कधी समजतो आपण की निदान 15 मिनिटाची एक कॅन्डल, रेड कॅन्डल ह्याच्या खाली क्लोज झाली आणि नेक्स्ट कॅन्डलनं त्याचा लो मोडला तर आपण समजतो की ही लेवल जी आहे ही ब्रेक झाली. नुसती किंमत खाली आली आणि वर जाऊन मग आपल्याला अशी कॅन्डल बनली तर आपण असं म्हणत नाही की ही लेवल ब्रेक झाली, बरोबर. ब्रेक होण्यासाठी त्याच्या खाली क्लोजिंग लागतं, त्याचा लो नेक्स्ट कॅन्डलनं मोडावा लागतो तरच. इथे काय झालं बघा, नेक्स्ट कॅन्डलनं मोडला का? नाही मोडला आणि इथे डब्ल्यू पॅटर्न बनला आणि किंमत वर जायला लागली. आणि ह्याचं कारण असं होतं की ही शेवटची लेवल होती, बरोबर. आपण शॉर्ट टर्म मध्ये जे सांगितलं होतं तुमच्या लक्षात येईल, निफ्टीमध्ये सुद्धा तंतोतंत, बँक निफ्टीमध्ये सुद्धा तंतोतंत आपल्या ज्या 3 लेवल आहेत शेवटच्या म्हणून सांगितलेल्या, तिथेच तिसऱ्या लेवलपाशीच आपल्याला रिव्हर्सल होताना बघायला मिळालं. आणि हे मी तुम्हाला मागचे 2 दिवस सांगतोय की आता कोणत्याही ह्या इथे आल्यानंतर इथे कुठेतरी आपल्याला डब्ल्यू पॅटर्न म्हणून किंमत वर जाऊ शकते, ती आपल्याला इथेच बघायला मिळाली. इथपर्यंत खाली आलं, परत इथे वर गेलं, परत खाली आलं, परत वर गेलं. इथेच डब्ल्यू पॅटर्न बघायला मिळाला. पहिला लो खाली आहे, दुसरा लो वर आहे. परफेक्ट आपल्याला जसं डब्ल्यू पॅटर्न पाहिजे तसाच्या तसा घडलेला दिसतोय आणि त्यानंतर खूप चांगलं टार्गेट वरच्या दिशेनं बघायला मिळालं. हे झालं आज दिवसभरामध्ये बँक निफ्टीमध्ये काय झालं. आता आपण काय करूया, आता आपण वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये बघूया की काय दिसतंय. वीकली टाइम फ्रेममध्ये जर बघितलं तर आपल्याला मागच्या 2-3 आठवड्यापासून काय दिसतंय, मार्केट खूप व्होलाटाईल होताना दिसतंय. तुम्ही जर बघितलं तर पूर्वीचा आपला जो स्विंग हाय होता, ह्या स्विंग हायच्या वर आपण किंमत अनेक वेळा गेलेली बघितली, पण ह्यामध्ये काय होतंय, वरच्या दिशेनं किंमत वर जायचा प्रयत्न करते, रिजेक्शन येतंय, पण अजूनपर्यंत फार मोठं सेलिंग आलेलं नाही. अजूनपर्यंत आपण ह्या लेवलच्या वरच टिकतोय. आपण जर निफ्टीमध्ये बघितलं तर ह्या आठवड्यात निफ्टीनं ह्याच्या खाली जाऊन क्लोजिंग दिलेलं दिसतंय, पण ह्याच्यामध्ये जर बघितलं बँक निफ्टीमध्ये तर बँक निफ्टीमध्ये ही जी लेवल आहे आपल्याला ह्या लेवलच्या खाली आलेलं नाही. खाली यायचा प्रयत्न झालाय, वर भरपूर रिजेक्शन होतंय, पण किंमत अजूनही टिकून आहे. आणि असं ज्या वेळेला टिकून राहते ना तर त्यावेळेला कदाचित आणखीन थोडं वर जाण्याची शक्यता असते. पण आपल्याला जे काय आहे ते डे बाय डे मी तुम्हाला सांगतोय, सगळंच्या सगळं विश्लेषण तुम्हाला आज सांगणार नाही, नाहीतर कन्फ्युजन होईल. तर त्यामुळे डे बाय डे आपण बघूया. मात्र मागचे 3 आठवडे आपल्याला काय दिसतंय, हा आठवडा चालू आठवडा धरून तर आपल्याला ह्या एरियाच्या वर टिकताना दिसतंय. या आठवड्यात खाली जायचा प्रयत्न झाला, मात्र आपण लगेच रिव्हर्स होऊन वर येताना दिसतंय. तर हे झालं वीकली टाइम फ्रेममध्ये आपल्याला चित्र काय दिसतंय. वीकली टाइम फ्रेममध्ये अजून आपला हा ब्रेकआउट फॉल्स ब्रेकआउट आहे असं काही सिद्ध झालेलं इथे दिसत नाहीये. आता इथे काय झालंय बघा, इथे सुद्धा एम पॅटर्न बनलाय, ओके. पण आता इथे ह्या एम पॅटर्नचा जर विचार केला तर इथे ह्या प्रकारे एम पॅटर्न बनला, इथपर्यंत तेजी झाली, खाली इथपर्यंत आलं, परत इथपर्यंत वर गेलं आणि मग परत खाली इथपर्यंत आलं होतं.
आता इथे जर तुम्ही बघितलं तर इथे काय अजून 1:1 टार्गेट दिलेलं नाहीये. याचं कारण असं आहे की इथे एम पॅटर्नचं अजून ब्रेकआउटच आलेलं नाहीये. म्हणजे तुम्हाला ही गोष्ट पण लक्षात ठेवली पाहिजे की एम पॅटर्नचं ब्रेकआउट कधी आलं असं म्हणणार आपण, तर ही जी लेवल आहे ह्या लेवलच्या खाली एक रेड कॅन्डल क्लोज झाली पाहिजे. आता आपण हे डेली टाइम फ्रेमला बघतोय, तर डेली टाइम फ्रेमला झालं पाहिजे, एक आपल्याला रेड कॅन्डल क्लोज झाली पाहिजे आणि त्याचा लो नेक्स्ट कॅन्डलनं मोडला पाहिजे, तर आपण म्हणणार एम पॅटर्नचं ब्रेकआउट झालं. अजून एम पॅटर्नचं ब्रेकआउटच झालेलं नाहीये, तर त्यामुळे आपल्याला ह्या सर्व गोष्टी ज्या दिसत आहेत, एम पॅटर्न तयार झालाय पण त्याचं ब्रेकआउट आलं नाही आणि आज किंमत पुन्हा वर गेली, तर त्यामुळे अजून काही काळ आपल्याला वाट बघावी लागेल आणि मग ठरेल हा एम पॅटर्न बनणार आहे की बनणार नाहीये, मग आपल्याला लक्षात येईल. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टी या दोन इंडेक्सचं विश्लेषण. आता जाऊया आपण सेन्सेक्समध्ये. सेन्सेक्समध्ये काय दिसतंय बघा तुम्हाला. सेन्सेक्समध्ये सुद्धा ह्या सर्व लेवल दिलेल्या होत्या आणि त्याच्याबरोबर तुम्हाला ह्या ज्या दोन लेवल दिल्या होत्या, तिसरी लेवल मी मागचे कितीतरी दिवस ही काढून ठेवली आहे, पण मी ती रिव्हील केली नव्हती आणि मी तुम्हाला ती सांगितली पण होती की इथे 82,630 ची एक लेवल आहे. तुम्ही मागचे व्हिडिओ, कालचा व्हिडिओ काढून बघा, तुम्हाला ही लेवल दिसणार. परवाचा व्हिडिओ काढून बघा, तुम्हाला ही लेवल दिसणार. फक्त आपण काय केलं नव्हतं, ती रिव्हील केली नव्हती. आता तुम्हाला त्याचं महत्त्व लक्षात आलं असेल. मी आता ती तुम्हाला रिव्हील करून दाखवतो. तर ही लेवल आपल्याला इथे होती आणि म्हणून इथे जर तुम्ही बघितलं तर इथे आपल्याला शॉर्ट टर्मच्या तीन लेवल ज्या आहेत ना त्या इथेच संपल्या आहेत, 1 2 3. पण काय झालं होतं, मिड टर्मच्या तीन लेवल ज्या होत्या त्या त्याच्या खाली जात होत्या. म्हणजे एक गोष्ट लक्षात काय ठेवायची, जी खालच्या खाली लेवल होती ना तिथपर्यंत मार्केटनं जायचा प्रयत्न केला, बरोबर. बाकीच्या दोन इंडेक्समध्ये शॉर्ट टर्मच्या लेवल खाली होत्या, ह्याच्यामध्ये मिड टर्मच्या लेवल खाली होत्या. पण आपल्याला बघायचं काय की ह्या लेवल पाशीच बरोबर आल्यानंतर आपल्याला हा बाउन्स बघायला मिळालाय. तर त्यामुळे इथे सुद्धा आपल्या लक्षात येईल की आपण केलेलं विश्लेषणच अगदी तंतोतंत खरं झालेलं दिसतंय. आता आपण काय करूया, ह्या सर्व लेवल जे आहेत या लेवल आपण सध्या हाईड करूया आणि याचं सुद्धा वीकली टाइम फ्रेममध्ये काय दिसतंय ते चेक करूया. वीकली टाइम फ्रेममध्ये इथे जर बघितलं तुम्ही तर इथे निफ्टी सारखंच सगळं चित्र आहे, त्यामुळे मी जास्त काही एक्सप्लेन करत नाही, तुम्ही इथे बघू शकता. आता काय झालंय, ब्रेकआउट आलंय, खालच्या दिशेनं किंमत टिकताना दिसतेय. इथे आपल्याला ह्या मागच्या आठवड्यातच ते ब्रेकआउट आलेलं होतं, याच्या खाली टिकलेली होती, फक्त आता ब्रेकआउट कन्फर्म या आठवड्यात झालं, बरोबर. ते तसं निफ्टीमध्ये अजून झालेलं नाही. निफ्टीमध्ये ह्याच आठवड्यात खाली क्लोजिंग आलंय, पण अजून आपल्याला ब्रेकआउट कन्फर्मेशन झालं नाही. इथे आपल्याला झालेलं दिसतंय. त्यामुळे थोडंसं सेन्सेक्स बघितलं तर सर्वात जास्त वीक आहे निफ्टी बघितलं तर मीडियम आहे आणि आपण बँक निफ्टी बघितलं तर बँक निफ्टी अजूनही आपल्याला कुठलंही ब्रेकआउटचं खालच्या दिशेचं संकेत देत नाहीये. अशा प्रकारचं आपल्याला सध्या मार्केटमध्ये ह्या तीन इंडेक्सचं विश्लेषण करता येईल. आता आपण जाऊया आणि डेली टाइम फ्रेममध्ये बघूया. डेली टाइम फ्रेममध्ये सुद्धा इथे सुद्धा तुम्ही चेक करू शकता. अर्थात आपण ज्या वेळेला हे करू, मी आता काय करतो, या सगळ्या लेवल्स आहेत ना त्या काढून टाकतो, म्हणजे आपल्याला काय होईल, हे जेव्हा अप्लाय करीन मी तेव्हा तुम्हाला व्यवस्थित दिसू शकेल. आपण शॉर्ट पोझिशन घेऊया, इथे अप्लाय करूया, 1:1 टार्गेट इथे आलंय का चेक करूया. तर तुमच्या इथे लक्षात येईल की आपण ओके बरोबर 1:1.12 इतकं टार्गेट आलेलं आहे. तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला काय लक्षात येतंय, एम पॅटर्न कसा बनलाय, इथे गेलं, इथपर्यंत खाली आलं, परत वर गेलं आणि इथून खाली येत इथपर्यंत आलं होतं, बरोबर. ही आपल्याला स्टॉप लॉसची लेवल होती, ही एंट्रीची लेवल होती. इथपर्यंत 1:1.12 इतकं टार्गेट आलं, म्हणजे 1:1 आलंय असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. म्हणजे इथे सुद्धा ब्रेकआउट आल्यानंतर 1:1 टार्गेट आपल्याला, म्हणजे ही जेवढी उंची आहे, म्हणजे जेवढा आपण स्टॉप लॉस लावला असेल तेवढंच टार्गेट आपल्याला इथे खाली बघायला मिळालं. याला 1:1 टार्गेट असं म्हणतात आणि जे सेन्सेक्समध्ये सुद्धा आपल्याला बघायला मिळालं आणि त्यानंतर आपल्याला ही रिकव्हरी येताना दिसतेय. तर माझ्या मते तुम्हाला इथे सुद्धा वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये कशा प्रकारे प्राइस ॲक्शन झाली या गोष्टी लक्षात आल्या असतील. आता आपण ह्या व्हिडिओमध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये तिन्ही इंडेक्सचा मागोवा घेतला, विश्लेषण केलं आणि काय काय चित्र दिसत आहेत ती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता अगदी शेवटच्या भागाकडे आलेलो आहोत आणि जाता जाता जे नवीन सदस्य असतील त्यांच्यासाठी मला काही आपल्या प्लॅटफॉर्मची माहिती सांगायची आहे. तर आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर जे नवीन सदस्य असतील त्यांच्यासाठी ही महत्त्वाची सूचना आहे. जर तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला ShareMarket Marathi परिवारात सामील व्हायचं असेल तर तुम्हाला दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. आपले जे व्हॉट्सअप टेलिग्रामचे ग्रुप आहेत हे जॉईन करणं आवश्यक आहे. याच्या लिंक कुठे मिळणार? सर्व लिंक आपण ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. त्यानंतर दुसरी गोष्ट करणं आवश्यक आहे ते म्हणजे आपलं ॲप जे आहे, तुमच्याकडे अँड्रॉइड मोबाईल असेल तर Android App डाउनलोड करा, तुमच्याकडे आयफोन असेल तर iOS app download करा आणि ह्याच्या लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्येच उपलब्ध आहेत. म्हणजे ग्रुप आणि ॲप दोन्हीच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध आहेत. ग्रुप जॉईन करा, ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करा. दोन्ही गोष्टी केल्यानंतर तुम्ही ShareMarket Marathi परिवाराचे सदस्य होणार. आता तुम्ही एकदा ShareMarket Marathi परिवाराचे सदस्य झालात की तुम्हाला माहिती पाहिजे की आपल्या ह्या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण नक्की कसं दिलं जातं. तर ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण हे 3 लेवलमध्ये दिलं जातं.
पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्स. तर अशा प्रकारे तीन लेवलमध्ये आपण हे शिक्षण देतो. फ्री कोर्सेसमध्ये काय आहे, आत्ताचा जो व्हिडिओ बघताय दररोज संध्याकाळी दैनंदिन विश्लेषण मालिकेतला व्हिडिओ तुमच्यासाठी उपलब्ध करून दिला जातो. सध्या आपण लाईव्ह सेशन बंद ठेवले आहेत, पण लवकरच ती चालू करणार आहे. तर लाईव्ह सेशन हा सुद्धा आपल्याला फ्री कोर्सेसचा एक पार्ट आहे. हे झाल्या दोन गोष्टी. त्याबरोबर आपण हे तीन कोर्सेस तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट आपल्या ॲपमध्ये उपलब्ध करून दिलेत. तुम्ही अगदी शेअर मार्केटमध्ये नवीन असाल आणि तुम्हाला अगदी पहिल्यापासून Share Market शिकायचं आहे तर तुम्हाला Share Market स्टार्टर कोर्स हा अतिशय उत्तम कोर्स आहे. आणि त्यानंतर एकदा तुम्हाला शेअर मार्केटच्या सर्व बेसिक संकल्पना लक्षात आल्या, मूलभूत संकल्पना समजल्या की मग तुम्हाला जर मार्केटचं विश्लेषण करायला शिकायचं असेल तर त्याच्यासाठी टेक्निकल अनालिसिस कोर्स हा दुसरा कोर्स आहे. जरी हा कोर्स आपल्याकडे फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध असला तरी एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणत्याही पेड कोर्समध्ये शिकवत नाहीत इतक्या विस्तृतपणे आपण टेक्निकल अनालिसिस कोर्स असो, स्टार्टर कोर्स असो किंवा मला ट्रेडर व्हायचं आहे, या तिन्ही कोर्सेसमध्ये शिकवलेला आहे. तितका लेवलचा कंटेंट आपण उपलब्ध करून दिलेला आहे. तर हा झाला दुसरा कोर्स. एकदा तुम्हाला बेसिक यायला लागलं, अनालिसिस करता यायला लागलं की तुमची इच्छा होणार तुम्हाला ट्रेडर व्हायचं आहे. तर ट्रेडर होण्यासाठीच्या काय काय गोष्टी असतात तर ते तुम्हाला मला ट्रेडर व्हायचं आहे या कोर्समध्ये लक्षात येतील. असे हे आपले तीन कोर्सेस आहेत, फ्री ऑफ कॉस्ट आहेत, सर्व ॲपमध्ये उपलब्ध आहेत. आता ह्याच्यापेक्षा जास्त जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही FreeCourse असा एक दोन शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरला पाठवून द्या. रिप्लायमध्ये तुम्हाला फ्री कोर्सेसची सर्व माहिती पाठवली जाईल. त्याच पद्धतीनं प्रीमियम ग्रुप म्हणजे काय ह्याची माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप अशा दोन शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला प्रीमियम ग्रुपची सर्व माहिती सांगितली जाईल. जसं आपले सर्व फ्री कोर्सेस ॲपमध्ये उपलब्ध आहेत तसंच प्रीमियम ग्रुपची एक वर्षाची मेंबरशिप सुद्धा तुम्ही ॲपमधूनच घेऊ शकता. त्यानंतर आपले जे तिसरी लेवल आहे पेड कोर्स, त्याच्याविषयी तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल किंवा पेड कोर्सेसला ॲडमिशन घ्यायची असेल तर पेड कोर्स अशा दोन शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व पेड कोर्सेसची सर्व डिटेल माहिती पाठवली जाईल. आणि जसं आपण पहिल्या दोन लेवल ॲपमध्येच आहे ते बघितलं, तसं पेड कोर्स सुद्धा आपल्याला ॲपमध्येच उपलब्ध आहे. त्याचे ॲडमिशन सुद्धा तुम्ही ॲपमध्येच घेऊ शकता. तर हे झालं आपल्याला Share Market Marathi या प्लॅटफॉर्मविषयी. आता आपण या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलोय आणि जाता जाता मला तुम्हाला विचारायचं आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लाईक करत चला आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर जर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील, शंका असतील किंवा तुम्हाला मला काही सांगायचं असेल तर ते कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून तुम्ही अवश्य सांगू शकता. त्याचसोबत लक्षात ठेवा, आजचा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.